महाराष्ट्रातल्या राजकारणात भूकंप घडवणारी बातमी. मुख्यमंत्री Devendra फडणवीस यांनी भाजपचे अध्यक्ष Amit Shah यांची अहमदाबादमध्ये भेट घेतली आहे. दोघांमध्ये यावेळी सुमारे 1 तास चर्चा झाल्याचं कळतंय आणि या चर्चेचा तपशील कळू शकला नसला तरी काँग्रेस नेते Narayan Rane यांच्या भाजप प्रवेशाबद्दल चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. उमेश कुमावत आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. उमेश, अहमदाबादमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाचे काय खलबतं सुरू आहेत?
ही भेट काल झाली आणि विशेष म्हणजे ही तातडीची भेट होती, कोणतीही ठरलेली भेट नव्हती. अचानक मुख्यमंत्री Devendra फडणवीस हे काल रात्री अहमदाबादला गेले होते आणि त्यांनी भाजप अध्यक्ष Amit Shah यांची एक तासभर चर्चा केली. 9:55 ते 10:55 आसपास ही दोघांची बैठक झाली आणि या बैठकीत जी सूत्रांची माहिती आहे त्यानुसार Narayan Rane यांच्याविषयी जी काही अनेक दिवसांपासून राजकारणात चर्चा आहे आणि विलास, आपण ही बातमी दिली होती की राणेंच्या संपर्कात भारतीय जनता पार्टी आहे, तर त्या संदर्भातच ही भेट झाली असल्याचं कळतं.
हा
आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे काल Narayan Rane हे सुद्धा अहमदाबादमध्ये असल्याची माहिती होती, मात्र या गोष्टीची अजून खातरीजमा झालेली नाही. त्यामुळे सध्या महाराष्ट्राचं राजकारण जे आहे ते अहमदाबादमध्ये शिजते का असा एक मोठा हे निर्माण झालाय. आणि या भेटीमुळे विशेष करून, कारण कालच त्यांचे नितेश राणे यांनी एक स्टेटमेंट दिलं होतं की राणे साहेब काही निर्णय घेतील आणि त्यामुळे अनेक लोकांचं भलं होईल. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात की आता Narayan Rane नेमकं काय करणार आहेत. त्यांनी जेव्हा ते मागे गेले होते दिल्लीला त्यावेळेस त्यांनी राहुल गांधींची भेट घेतली होती, मात्र तरी सुद्धा आता ही जी भेट झालेली आहे Devendra फडणवीस आणि Amit Shah या दोघांच्या भेटीतही Narayan Rane हाच एक चर्चेचा मुद्दा होता असं सूत्रांनी सांगितलंय. विलास,
उमेश, अहमदाबादमध्ये राणे होते का, याला दुजोरा मिळू शकलाय का आणि राणेंकडून त्या संदर्भात काही प्रतिक्रिया आली आहे का?
या संदर्भात नारायण राणेंकडून काही प्रतिक्रिया आलेली नाही आणि ही माहिती अजूनही आहे की Narayan Rane हे अहमदाबादमध्येच आहेत, मात्र त्याला अजून दुजोरा मिळू शकलेला नाही. आम्ही आमच्या सूत्रांकडून माहिती घेतोय की राणे आता अहमदाबादमध्ये आहेत का, मात्र त्याला अजून दुजोरा मिळू शकलेला नाही.
हा,
पण जी भेट झाली काल रात्री, जी तातडीची भेट झाली Amit Shah आणि Devendra फडणवीस यांच्यामध्ये, त्यांच्या भेटीत जो चर्चेचा मुख्य मुद्दा होता तो Narayan Rane होता हे सूत्रांनी स्पष्ट केले.
धन्यवाद उमेश, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. या संदर्भातले सगळे अपडेट्स आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून जाणून घेत राहू, कारण महाराष्ट्रातला हा राजकीय भूकंप आणि त्याचा केंद्रबिंदू Ahmedabad असणार का हे येणाऱ्या काळात कळेल.